पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमधून एक मोठी बातमी समोर येते आहे. नगराध्यक्ष पदासाठी दाखल करण्यात आलेले सर्व अर्ज हे छाननी दरम्यान आता मंजूर झालेले आहेत. पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून डॉक्टर प्रणिताताई भालके, भाजपकडून शामलताई शिरसट तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सारिकाताई साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. आज या अर्जांची नगरपालिकेमध्ये छाननी होती आणि छाननी दरम्यान नगराध्यक्ष पदाच्या सर्व उमेदवारांचे अर्ज हे आता मंजूर झालेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी एकूण 8 उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले होते. आजच्या छाननी दरम्यान भालके, शिरसट तसेच साबळे या प्रमुख उमेदवारांचे अर्ज हे आता मंजूर झालेले आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या छाननीनंतर आता 18 प्रभागांमधील 36 नगरसेवक पदासाठी आलेल्या उमेदवारांच्या अर्जांची छाननी ही सध्या पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये सुरू आहे.